नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज शिल्लक राहिलेल्या चपातीपासून रेसिपी बनवणार आहे. तर टोमॅटो आणि बटाटे शिजवाय ठेवलेले आहेत, तर शिजलेले आहेत, तर बाजूला काढून घ्यायचे. टोमॅटोचं मी सॉस बनवणार आहे. तर वरचं साल काढून टोमॅटो बाजूला काढून घेणार आहे. तर भाज्या तुम्हाला जे आवडतील ते भाज्या याच्यामध्ये टाकू शकता. तर मी शिमला मिरची आणि कांदा घेतलेला आहे, तर बारीक कट करून घ्यायचं आहे. आणि थोडीशी लाल हिरवी मिरची घेतलेली आहे, ती पण कट करून घेतलेली आहे. तर अशा बटाट्याची साल काढून घ्यायचे. तर बटाटे झाले, टोमॅटोचे मी बारीक फोडी करून किंवा वरचं देठ काढून सॉस बनवणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे. तर बारीक पेस्ट करून घ्यायचे. ह्याच्यात साखर आणि मीठ टाकायचे आणि थोडेसे बेडगी मिरची पावडर टाकायचे. तर आता वाटून झालेलं आहे, चाळणीने चाळून घ्यायचे, कारण मध्ये बिया असतात, तर हे सर्व बिया वर राहतात. आणि सॉस बनवायचा आहे. तर गॅसवर ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. थोडंसं लिंबू पिळायचं याच्यामध्ये. तर सॉस तयार झालेला आहे. तर मी आता हे बाजूला ठेवणार आहे सॉस. तर आता रेसिपी चालू करायची. तर सुरुवातीला मी बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. थोडंसं तेल टाकायचे. तेल तापलेलं आहे, ते थोडेसे जिरे टाकले. तर कांदा टाकायचा ह्याच्यामध्ये. तर कांदा परतला की ह्याच्यामध्ये शिमला मिरची टाकून घ्यायची, हिरवी मिरची टाकायची बारीक कट केलेली. तर आता सर्व भाज्या मऊ होईपर्यंत भाजून घ्यायच्या. थोडंसं लसूण पेस्ट टाकलेली आहे. तर ही भाज्या सर्व मऊ झालेल्या आहेत. चवीनुसार मीठ टाकायचे. तर शिमला मिरची पावडर टाकलेली आहे, हळद टाकायची थोडीशी, तर धने जिरे पावडर टाकायचे. तर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि भाज्या एकदम मऊ झालेल्या आहेत. याच्यामध्ये बटाटा टाकून घ्यायचा अशा पद्धतीने बारीक करून. तर आता सर्व मसाला एकजीव करून घ्यायचे. आता गॅस बंद करायचे. तर माझ्याकडे एक शिल्लक राहिलेली चपाती आहे. तर अशा पद्धतीने मी 4 भाग केलेले आहेत चपातीचे.
तर आता याचं थोडंसं बेसन पीठ वाटून पेस्ट बनवून घ्यायची, याची पीठ कालवून घ्यायचं आहे. तर 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आपलं भज्याच्या पिठासारखं पीठ कालवून घ्यायचं आहे. तर थोडंसं याच्यामध्ये मीठ आणि तिखट टाकायचे आणि थोडीशी हळद टाकायची. तर आता हे पीठ मिक्स करून घ्यायचे चमच्यानं. तर लागेल तेवढं पाणी टाकायचं आणखी पीठ मिक्स करून घ्यायचे. तर आता पीठ कालवून झालेलं आहे. तर मी अशा पद्धतीने आता चपातीचा रोल बनवणार आहे. तर असं चपाती चिकटणार नाही याच्यासाठी मी टूथपिक घेतलेली आहे. तर या पद्धतीने मी अशी चपातीमध्ये असे पीठ करून घेणार आहे आणि याच्यामध्ये ही भाजी भरून घ्यायची. तर खायला एकदम एक टेस्टी असे लागते ही भाजी आणि ही रोल तर मुलांना खूपच आवडणारी रेसिपी आहे, थोडीशी वेगळ्या पद्धतीची. तर अशाच पद्धतीने सर्व रोल तयार करणार आहे. तर आता भाजी भरून झालेली आहे. तर याला बेसन पिठात थोडंसं लावायचं, ह्याला वरच्या बाजूला बेसन पीठ लावायचे, तर तळताना ही भाजी बाहेर येणार नाही. तर अशा पद्धतीने सर्व रोल बनवणार आहे मी. तर तयार झालेले आहेत सर्व रोल. तर आता हे तळून घ्यायचे, तेल गरम करायला ठेवले गॅसवर. तर मध्यम गॅसवर एकदम छान असं तळून घ्यायचे. तर आता दोन्ही बाजूनी पलटून तळून घ्यायचे. तर खालची बाजू तळलेली आहे, तर वरच्या बाजूला अशा पद्धतीने मी तेल टाकणार आहे, कारण बेसन पीठ तळण्यासाठी थोडंसं तर कच्चं राहू नये यासाठी मी थोडंसं तेल टाकत आहे याच्यावर. तर आता तळून छान झालेले आहेत, एकदम कलर पण छान आलेला आहे. तर अशाच पद्धतीनं सर्व रोल तयार केलेत मी. तर बघू शकता. तर आता थंड झालेले आहेत, थोडंसं याच्यावर सॉस आणि शेव लावून घ्यायची. तर याच्यामुळं खायला एकदम चवदार आणि दिसायला पण आकर्षक दिसतात मुलांसाठी. तर मुलांना बघितलं की आवडत आहे, त्याच्यामुळं मी अशा पद्धतीनं डेकोरेशन केलेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.